किती सुंदर आहे ना, किती सुंदर. Good morning friends, welcome to Shweta's Happy Space. So तुम्हाला मी दिसत असेल की मी मॉलला आलेली आहे आणि ते Weekday आलेली आहे. सो काही रिझन आहे त्यासाठी आम्ही आलेलो आहे, मॉलमध्ये फिरायसाठी नाही आलेलो आहे बिलकुल पण. सो मी ठरवलेलं आहे की मी मोबाईल घ्यावं, कारण माझ्या मोबाईलला झालेलं आहे चार वर्ष आणि त्याचा कॅमेरा खूप खराब झालेला आहे. सो म्हटलं मला व्हिडिओ करावं लागते आहे, म्हणून म्हटलं की मी घ्याव घेऊन घ्यावं आता मोबाईल. सो पहिले तर डिसाईड केलं की आयफोन घ्यावं, खूप विचार केला खूप दिवसापासनं, दोन तीन वेळा गेलो पण पण जेव्हा घ्यायची वेळ आली नाही ना आयफोन, सो ते तेव्हा आमची हिंमत नाही झाली आयफोन घ्यायची. म्हटलं की जाऊ द्या, नंतर कधी घेऊया, इतका महाग फोन मला आता नव्हता घ्यायचा नव्हता घ्यायचा म्हणजे हिंमतच नाही झाली घ्यायची जेव्हा घ्यायची वेळ आली. सो तुम्हाला दाखवते मी मी कोणता मोबाईल घेतलेला आहे. सो आम्ही रिलायन्स डिजिटलमधनं घेतलेला आहे मोबाईल. सो आज माझा मोबाईल येणार होता, त्यांच्याकडे जास्त जी बीचा मोबाईल तेव्हा अवेलेबल नव्हता, म्हणून आता आम्ही दुसऱ्या दिवशी आलेलो आहे घ्यायला. सो असा हा मी मोबाईल घेतलेला आहे, सॅमसंगचा मोबाईल घेतलेला आहे, ए फिफ्टी फाईव्ह असा मोबाईल घेतलेला आहे. सो इथे करते मी ओपन मोबाईल. तो मोबाईल घेतला आहे मी आणि आता हे जे मी शूट करते हे नवीन मोबाईलने शूट करत आहे. सो असं झालं आहे, मला खूप छान वाटते, खूप वर्षांनी मी मोबाईल घेतलेला आहे. सो मला जो पाहिजे होता तो मला नाही मिळाला, बट काही हरकत नाही, नंतर कधी बघूया. सो आता तर मी घेऊन घेतला आहे, तर मला हा पण व्हिडिओ खूप मोबाईल खूप आवडलेला आहे. सो आता दुसरं गोष्ट म्हणजे या आता आपला जो गुरुवार आहे तो जवळ येतो आहे, तर मी गुरुवारसाठी या खूप काही तयारी केलेली आहे. आणि दुस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला यावेळेस देवी आईसाठी स्वतः ड्रेस शिवायचा होता, त्यासाठी मी ड्रेस मटेरियल घेऊन आलेली आहे. तर गुलाबी असा ड्रेस मी घेऊ मटेरियल घेऊन आलेली आहे, तर तो आपण आज शिवूया. तर मी तुमच्याशी शेअर करते आहे की मी कसं शिवते आहे तो ड्रेस. जर तुम्हाला पण शिवायचं असेल तर खूप म्हणजे छान वाटेल. आणि मी तुमच्याशी शेअर करते, पण मी काही खूप मोठी ड्रेस डिझायनर किंवा मला खूप जास्त नॉलेज आहे असं बिलकुल नाही आहे. माझ्याकडे एक मशीन आहे, सो मी फक्त शिलाई मला येते, मी काहीच क्लासेस वगैरे केलेले नाही आहे. पण मला कधी कधी वाटलं तर मी माझ्यासाठी किंवा असं कधी पण छोटं मोठं काही शिवत राहते. तर माझ्या मनात आलं की यावेळेस आपण देवी आईला ड्रेस शिवूया, तर स्वतः तयार केलेला. तर चला तर मी तुमच्याशी शेअर करते.
कबीर मधातच बोलला म्हणून थांबावं लागलं. सो पन्नास सेंटीमीटर मी कापड आणलेला आहे. एकशे साठ रुपये मीटर पडला मला तो. जरा मला महागच वाटला, पण माझ्या घराजवळ ना मटेरियलचं असं शॉप नाही आहे, ते एकच शॉप आहे, त्यामुळे तो खूप महाग देतो. सो चला तर मग करूया ड्रेस शिवूया आता आपण. रुंदीला मी घेतलेला आहे छत्तीस सेंटीमीटर, तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आणि उंचीला मी न दहा सेंटीमीटर घेतलेला आहे. सो तुमच्याप्रमाणे तुम्हाला किती हाईट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. सो हा ना मी पन्नास सेंटीमीटर कापड आणलेला होता, एकशे किती साठ से मीटर प्रमाणे होता हा. बरं, त्याचप्रमाणे जेवढं मी कापड घेतले आहे तेवढंच मी बकरमचं कापड कापून घेते आहे, कॅनव्हास सॉरी, की जेणेकरून आपले जे प्लीट्स आहे ना ते खूप छान असं कडक होतील, चांगले स्टेबल राहतील आपल्या प्लीट्स जर आपण हे जे कॅनव्हासचं कापड आहे लावलं आहे. सो हे कॅनव्हास आणि जे आपलं मटेरियल आहे कापडाचं ते मी अटॅच करून घेते आहे. एका बाजूनी त्याला शिलाई लावून घेतलेली आहे अशा पद्धतीने. सो आता आपण काय करूयात, याला प्लीट्स पाडून घेऊया. नाही, सगळ्यात अगोदर तर आपल्याला लेस लावायची आहे. सो मी ही ना लेस आणलेली आहे, दोन मीटर आणली आहे मी, आणि खालच्या बाजूनी ती अगोदर आपण लावून घेऊया. सो I think गुलाबी आणि मला थोडासा रेड कलर देवी आईला खूप छान वाटतो. सो मी अशा पद्धतीने प्ली लेस लावून घेतलेली आहे आणि आता त्याला आपण प्लीट्स पाडून घेऊया वरच्या बाजूनी. ठीक आहे, असं एकावर एक एकावर एक ठेवून त्याला प्लीट्स लावून पाडून घेते, जसं आपण साडीच्या करतो, आणि त्याला ना टाचण्या लावून घेते आहे की जेणेकरून ते स्टेबल राहणार. सो मला खूप मज्जा वाटली ह्या प्लेट्स आणि हे साडी आईसाठी वस्त्र तयार करताना. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी त्यांना टाचण्या लावून घेते आहे. सो तुम्ही पण एखाद वेळेस असं आई म्हणजे वस्त्र तयार करून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला पण. आणि माझ्या ना ह्या ज्या प्लेट्स आहे ना खूप जास्त एकावर एक झाल्या, मला असं वाटतं की थोड्याशा मला दूर करायला हव्या होत्या. मग त्यानंतर थोड्या वेळाने मी ना त्या काढून पुन्हा थोड्या थोड्या दूर करून घेतल्या त्या प्लेट्स. आणि जेव्हा आपण हे जे आहेत ना वरती तर मी शिलाई लावून घेतलेली आहे आणि हे जे लेस लावली आहे ना त्यावर पण मी एक शिलाई लावून घेतली आहे की जेणेकरून आपल्या प्लीट्स अशा छान स्टेबल राहावं. खूप सोपी आहे, फक्त मी जे लेस लावली आहे तिथे एक अशी गोलाकार शिलाई लावून घेतली आणि वरती एक शिलाई लावून घेतलेली आहे. सो इथे मी शिलाई काढत आहे कारण मला असं वाटतं की खूप जास्त जवळजवळ झाल्या खालच्या प्लीट्स, तर मी थोड्या त्या दूर करून घेणार आहेत.
आता हे मी दोन सेंटीमीटरची एक लंबी पट्टी घेतलेली आहे की जेणेकरून आपण जे कलशला बांधू ना तर त्याच्यासाठी आपलं वरती असायला हवं काहीतरी बांधायला, नाहीतर आपल्याला प्रॉब्लेम होणार. सो मी मागच्या साईडनी ही जोडून घेते आहे, लेफ्ट आणि राईट साईडला पण अर्धी अर्धी सोडून असं मी त्याला शिलाई मारून घेते आहे मागच्या साईडनी. आणि तसंच मग आपण त्याला समोर करून घेऊया आणि समोर करून त्याला फोल्ड करून शिलाई मारून घेऊया. बघा असा त्याला आतमध्ये दाबायचं आणि मग शिलाई मारून घ्यायची. सो पूर्ण पट्टीला मी अशी शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे तो आपला जो ड्रेसचा धागा आहे तो तयार होऊन जाणार. सो अशा पद्धतीने मी पूर्ण शिलाई लावून घेते आहे आणि त्यानंतर मी ओढणी तयार करणार आहे. पन्नास सेंटीमीटरमध्ये मला भरपूर कापड उरलेला उरलेला आहे, पण माझी लेस कमी पडली, तर जेवढी लेस उरली आहे ना माझी तेवढंच मी ओढणी तयार करून घेणार आहे. सो झालेला आहे आपल्याला ड्रेस. आणि इथे ना मी मधात पण एक शिलाई लावून घेते आहे. बघा मी मधात पण शिलाई लावून घेतलेली आहे की जे आपल्या प्लीट्स आहेत त्या अजून छान स्टेबल दिसावं. सो इथे हा कापड उरलेला आहे, तर याची मी चारी बाजूनी लेस लावून घेते आहे फोल्ड करून कापड. सो बस झालेला आहे आपला ड्रेस. इथे मी शिलाई लावून घेतली आहे पहिले. सो खूप सोपी आहे आणि खूप हे आहे, पण ना मला खूप वेळ लागला हा थोडासा ड्रेस शिवायला, कारण माझी मशीन मला खूप त्रास देत होती. खूप जुनी आहे ही माझी मशीन. सो इथे मी कॉर्नर्स असे फोल्ड करून घेते आहे आणि चारी बाजूनी त्याला लेस लावून घेते आहे. सो झाला आहे आपला ड्रेस. सो आता आपण बघूया तो देवी आईला कसा दिसणार. तर झाले आहे माझे देवी आईचे कपडे शिवून. सो आता उद्या बघूया आपण कसे दिसते देवी आईला जे आपण शिवलेले कपडे, जे स्वतः शिवून आपण घालतो ना त्याची काहीतरी मजाच वेगळी. सो मी पहिल्यांदा शिवलेले आहेत ते कपडे, तर उद्या बघूया कसे वाटते ते देवी आईला. आणि मी अजून काहीतरी देवी आईसाठी आणलेलं आहे, सो ते मी आता तुम तुम्हाला दाखवते. ते म्हणजे हे बघा, हे असं आहे, काढून दाखवते तुम्हाला. वाव, किती सुंदर ना. सो मागच्या वेळेस ना मी माझे दागिने घातले होते देवी आईला, ते पण चालतात, पण मी म्हटलं की काहीतरी वेगळं असू द्यावं म्हणून मग मी आज यावेळेस हे आणलेले आहे. आणि अजून एक वस्तू आणलेली आहे आणि ती तर मला खूपच आवडली.
हे बघा किती सुंदर आहे ना. जेव्हा हे आपण घालू त्या मूर्तीला तेव्हा इतकं सुंदर दिसणार आहे ना हे. असं नथ आहे मंगळसूत्रामध्ये आणि हे मंगळसूत्र, वाव किती सुंदर दिसते आहे. माझी इच्छा आहे की मी पण असं एखादी घेऊन घ्यावं, पण सध्या तर मी देवी आईसाठी आणलेलं आहे. तर उद्या आपण देवी आईला सजवूया. सो अशी सगळी तयारी यावेळेस मी केलेली आहे. अजून एक मी तयारी करते आहे, ती मी तुम्हाला दाखवते, पण ती मी नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेल तुमच्याशी. ऐक, हे तुटलं का? नाही नाही तुटलं नाही. सो मी ते नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेल तुमच्याशी, ते मी काय तयार करते आहे. आणि मी आज श्रीयंत्र पण बोलावलेलं होतं, श्रीयंत्र पण बोलावलेलं होतं, बट बघूया आज येतं आहे का ते. आणि मी तुमच्याशी बोलतच आहे, सकाळची वेळ आहे आणि इथे कबीर उठलेला आहे. सो असा झालेला आहे हा दोन ते अडीच दिवसाचा व्लॉग. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर नक् ओके ओके आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, गुरुवार स्पेशल. So bye.